सोलापूर जिल्ह्यातील मध्यवर्ती आणि राजकीयदृष्ट्या सातत्यानं चर्चेत असलेल्या मोहोळ नगर परिषदेच्या स्थापना झाल्यापासूनच्या दुसऱ्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकांसाठी सर्वपक्षीय वातावरण निर्मितीला प्रारंभ झालाय. अनुसूचित जाती महिला प्रवर्गासाठी नगराध्यक्षपद राखीव झालेल्या या नगर परिषदेच्या निवडणुकांसाठी अंतर्गत प्रवाहनिहाय आरक्षण सोडत देखील नुकतीच पार पडले. त्यामुळे खऱ्या अर्थानं प्रचाराला प्रारंभ झालाय. गत निवडणुकीच्या निकालामध्ये अत्यंत संमिश्र असा कौल झाल्यामुळे सत्ता स्थापनेचा दावा हा धाडसानं कोणत्या पक्षाला करता आला नाही. राष्ट्रवादीनं 4 जागा, शिवसेनेनं सर्वाधिक 6 जागा, Congress पक्षानं 2 जागा तर रमेश बारसकर यांच्या आघाडीने 3 जागा मिळाल्या होत्या. आता निवडणूक होऊन तब्बल 9 वर्षांचा कालावधी उलटलाय. या कालावधीमध्ये मोहोळ शहराच्या राजकीय पुलाखालून बरंच नाट्यमय घडामोडीचं पाणी वाहून गेलंय. मोहोळ विधानसभा सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष यांच्या ताब्यात आहे. मात्र विद्यमान आमदार राजू खरे हे शिंदे सेनेच्या सातत्यानं संपर्कात असल्यानं खरे हे नगर परिषद निवडणुकीत शिंदे सेनेच्या माध्यमामधून निवडणुकीत ताकद लावणार की शरदचंद्र पवार पक्षाच्या माध्यमामधून ताकद लावणार याबाबत मोठी उत्सुकता आहे. मोहोळचे माजी आमदार तथा मोहोळ तालुक्याच्या विकासात्मक आणि राजकीय घडामोडीच्या केंद्रस्थानी असलेले राजन पाटील यांची भूमिका सध्या अत्यंत महत्त्वाची आहे. कारण राजन पाटील हे राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या पक्षासोबत असल्यानं ते Mahayuti मध्ये समावित होऊन नेतृत्व करतील. शिवाय ते महाराष्ट्र राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष असल्यानं राज्यमंत्रीपदाच्या दर्जाचं काम ते पाहत आहेत. त्यामुळे ते स्वबळावरती मोहोळ शहरात पॅनलची निर्मिती करून निवडणूक लढवणार की Mahayuti म्हणून भाजप आणि शिंदे सेनेला सोबत घेऊन निवडणूक लढणार याबाबत मोठी उत्सुकता आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये मोहोळ शहरानं Mahayuti ऐवजी महाविकास आघाडीला भरभरून मतांचं दान दिलंय. आता या मतदानाच्या बदल्यामध्ये लोकसभेच्या खासदार आणि विधानसभेच्या आमदारांनी गेल्या वर्षभरामध्ये मोहोळला काय दिलं याबाबत आत्मचिंतन करणंही गरजेचं आहे. साहजिकच दोन्ही निवडणुकीला मोहोळमधून मोठं मताधिक्य मिळाल्यानं याच महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी चढाओढ ही लागणं गरजेचं आहे. मात्र आता ही चढाओढ Mahayuti म्हणजेच राजन पाटील आणि भाजप आघाडीकडून देखील उमेदवारी मिळवण्यासाठी पडद्याआडून सुरू झाले. गेले 4 ते 5 वर्षामध्ये राजन पाटील यांनी राज्य शासनाच्या माध्यमामधून जवळपास 400 कोटी रुपयांचा निधी माजी आमदार यशवंत माने यांच्या समवेत प्रयत्न करून आणला होता. त्याचं श्रेय केवळ आणि केवळ माजी आमदार राजन पाटील यांना जातं, कारण त्यांनीच वित्तमंत्री अजितदादा तसंच मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या नगरविकास खात्याकडे अविरत पाठपुरावा करून शहराच्या विकासासाठी निधी आणला. त्यामुळे शहराच्या सर्वांगीण चेहरा मोहरा हा बदलला हे कोणीही नाकारता येणार नाही. मात्र त्यांनी सत्ता स्थापन केल्यानंतर मोहोळ शहरामध्ये सर्वच नगरसेवकांनी पक्षभेद, गटतट विसरून स्वतःचं एक प्रश्न सोडवण्यासाठी जी धडपड केली तीही शहराने उघड्या डोळ्याने पाहिले. त्यामुळे बऱ्याच नगरसेवकांनी विकास कामं किती केली ही दाखवण्यापेक्षा ती कामं कोणत्या दर्जानं आणि कशा स्वरूपात झाली हे देखील समोर येणं गरजेचं आहे. मोहोळ शहरामध्ये काही नगरसेवक असे आहेत की त्यांनी आपल्या प्रभागातील जनसंपर्क कधीही कमी होऊ दिला नाही. 4-2 कामं कमी केली मात्र सर्वसामान्यांच्या अडचणीला धावून जाण्याची त्यांनी भूमिका घेतली आहे. राजकीय क्षेत्रात कायम ठेवणार आहे. त्यामुळे विद्यमान आमदार राजू खरे यांच्या गटप्रवाहामध्ये अजून म्हणावी तशी तयारी दिसत नाहीये. MahavikasAghadi ला त्यामधील ढीगभर रती महारथींनी गेल्या वर्षभरामध्ये मोहोळ शहरात साध्या टोपलभर मुरुमाचा देखील नारळ फोडता आला नाही. नुसतंच फेसबुकवरती कौतुकाचं पोकळ फेस आणि व्हॉट्सअपवरती शुभेच्छांचा आभासी वर्षावामध्ये ते मशगूल आहेत. राजू खरे हे विधानसभेला विजयी झाल्यानंतर त्यांनी मोहोळ शहरामध्ये आपला फारसा विकास कामांचा करिश्मा आजपर्यंत दाखवला नाही, कारण निवडणूक होऊन एक वर्षाचा कालावधी झाला तरी त्यांनी त्यांच्यासोबतच्या इतर सर्वपक्षीय नेत्यांना मोहोळसाठी भरीव निधीचं काय, मात्र शिवाजी चौक ते गौत्या मारुती चौक या मार्गावरील खड्डे देखील त्यांना बुजवता न आल्यानं मोहोळ शहरात यापुढे विकासाचं राजकारण नक्की कधी सुरू होणार हे उलगडणारं कोड आहे. नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असलेल्या सर्वपक्षीय चेहरे राधाबाई युवराज कांबळे, शीतल क्षीरसागर, स्मिता कोकणे, उज्ज्वला कांबळे, यशोदाताई कांबळे, रजनी कांबळे, शोभा सोनवणे, लक्ष्मी खंदारे, वर्षा क्षीरसागर, ॲडव्होकेट सोनल जानराव, प्राची सोनवणे, प्राजक्ता आखाडे, रमा आठवले, डॉक्टर धन्वंतरी आवारे, सपना क्षीरसागर हे आत्ताचे सर्वपक्षीय चेहरे आहेत.